बॉलिवूड सिने इंडस्ट्रीतील काही प्रसिद्ध कलाकार केवळ त्यांच्या अभिनयामुळे नव्हे तर वैयक्तिक आयुष्यामुळे देखील चर्चेत असतात. यांपैकी बरेच कलाकार सर्वसामान्य कुटुंबात वाढले आहेत, तर काही कलाकारांची कौटुंबिक पार्श्वभूमी फारच वेगळी आहे. भारतीय लष्कर, नौदल किंवा हवाई दलाच्या शिस्तबद्ध वातावरणात बालपण गेलेल्या कलाकारांची आज आपण या व्हिडिओतून माहिती घेऊया. नंबर एक, anushka sharma. बॉलिवूडची टॉप अभिनेत्री अनुष्का शर्माचे वडील कर्नल अजय कुमार शर्मा हे भारतीय लष्करात अधिकारी होते. त्यामुळे अनुष्काचे बालपण आर्मी कंटोन्मेंटमध्ये गेले. बालपणी घरात कडक शिस्तीचे वातावरण असल्यामुळे अनुष्काच्या अंगी चांगले वळण पडले. लहानपणापासूनच शिस्त आणि जबाबदारी तिला शिकवण्यात आली होती. नंबर दोन, प्रियांका चोप्रा. बॉलिवूडची पिग्गी चॉप्स न केवळ बॉलिवूड तर हॉलिवूड देखील गाजवते. प्रियांकाच्या कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल बोलायचे झाले तर तिचे आई वडील दोघेही आर्मी डॉक्टर होते. प्रियांकाचे वडील डॉक्टर अशोक चोप्रा हे सैन्यात सर्जन म्हणून कार्यरत होते. त्यांच्या लष्करी जीवनशैलीचा प्रियांकाच्या बालपणावर मोठा प्रभाव पडला. त्यामुळे लहानपणी शिस्त आणि जबाबदारी तिच्या अंगवळणी पडली. नंबर तीन, sushmita sen. माजी मिस युनिव्हर्स आणि बॉलिवूड अभिनेत्री sushmita sen देखील लष्करी कुटुंबात वाढली आहे. तिचे वडील विंग कमांडर शुबीर सेन हे भारतीय हवाई दलात अधिकारी म्हणून कार्यरत होते. त्यामुळे सुष्मिताचेही बालपण कडक शिस्तीत गेले. नंबर चार, निम्रत कौर. अभिनेत्री निम्रत कौरचे वडील देखील भारतीय लष्करात अधिकारी म्हणून कार्यरत होते. तिच्या वडिलांचे नाव मेजर भूपेंद्र सिंग असे होते. काश्मीरमध्ये दहशतवाद्यांविरुद्ध केलेल्या लष्करी कारवाईत आपले कर्तव्य बजावताना ते शहीद झाले. त्यांच्या शौर्याबद्दल त्यांना मरणोत्तर शौर्यचक्र प्रदान करण्यात आले. नंबर पाच, gul panag. अभिनेत्री गुल पनागचे वडील सुद्धा भारतीय लष्करात कार्यरत होते. तिच्या वडिलांचे नाव lieutenant general H S Panag असे होते, जे भारतीय लष्करात उच्च पदस्थ अधिकारी म्हणून कार्यरत होते, ज्यामुळे ते विविध सैनिकी कॅम्पमध्ये शिफ्ट होत असायचे. परिणामी gul panag सुद्धा लहानपणापासून विविध सैनिकी कॅम्पमध्ये राहिले आणि त्याचा तिच्या जीवनशैलीवर आजही प्रभाव आहे. नंबर सहा, रणविजय. एम टी व्ही रोडीजमधून प्रसिद्धी झोतात आलेल्या अभिनेता रणविजयचे वडील लेफ्टनंट जनरल इक्बाल सिंग हे भारतीय लष्करात अधिकारी म्हणून कार्यरत होते. त्यांना पाहून रणविजय देखील लष्करात भरती होण्याचे स्वप्न पाहत होता. मात्र काही कारणास्तव त्याचा विचार बदलला आणि तो मनोरंजन क्षेत्रात काम करू लागला. नंबर सात, नेहा धुपिया. प्रसिद्ध अभिनेत्री नेहा धुपियाचे वडील कमांडर प्रदीप सिंग धुपिया हे भारतीय नौदलात अधिकारी म्हणून कार्यरत होते, ज्यामुळे नेहा धुपियाचे बालपण देखील लष्करी वातावरणात गेले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.